नमस्कार मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस आज एकोणतीस जुलै अ, संवर्ग तीन साठी फॉर्म भरण्याचा आता दुसरा दिवस, म्हणजे अठ्ठावीस जुलै पासून ते एकतीस जुलै पर्यंत संवर्ग तीन बदली अधिकार प्राप्त शिक्षक दुर्गम भागातील शिक्षकांना फॉर्म भरण्याचे पसंतीक्रम भरण्यासाठी पोर्टल सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी माझ्या सर्व दुर्गम बांधवांना किंवा संवर्ग तीन मधील बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना विनंती आहे की आपण आपला फॉर्म लवकरात लवकर भरून सबमिट करा. तीस पसंतीक्रम भरल्याशिवाय फॉर्म सबमिट होत नाही. त्यामुळं फॉर्म कसा भरायचा याच्याविषयी एक व्हिडिओ आपण याच्या अगोदर पोस्ट केलेला आहे, तो नीट बघा, आणखी चांगली माहिती घ्या आणि आपले पसंतीक्रम वाया जाणार नाही याची दक्षता सर्व दुर्गम बांधवांनी, कारण हा जी आर ज्यांच्यासाठी निर्माण झालेला आहे तो बदली अधिकार प्राप्त म्हणजे दुर्गम भागातले शिक्षक हा केंद्रबिंदू या जी आरचा, म्हणून आपल्या आपली सोय झाली पाहिजे, दुर्गम बांधवातील शिक्षकांची सोय जास्तीत जास्त सोय झाली पाहिजे. आणि परत कदाचित भविष्यात भविष्यात आपल्याला विस्थापित होण्याची वेळ येऊ नये, कारण काही शिक्षक संवर्ग तीन मध्ये आहेत, संवर्ग चार मध्ये आहेत. जर संवर्ग तीन मधून तुम्हाला शाळा नाही भेटली तर तुम्हाला संवर्ग चार मध्ये जावं लागेल. त्यामुळं व्यवस्थित सगळ्या विचार करून शाळा तुम्ही भरा. दुसरा महत्त्वाचा गोष्ट मला तुमच्याविषयी चर्चा करायची होती ती म्हणजे काल अठ्ठावीस जुलै दुपारी चार वाजता मुंबई हायकोर्टामध्ये ज्या काही न्यायालयात सुनावण्या झाल्या त्या न्यायालयात सुनावण्या साधारण संच मान्यताच्या तीन याचिका होत्या, पती पत्नी संवर्ग दोनच्या पाच याचिका होत्या, अवमान याचिका दोन होत्या, बदली रद्द करा म्हणून जी होती याचिका ती एक याचिका होती आणि बदली झाली पाहिजे याच्या दोन याचिका आणि अजून आणखी दोन तीन साधारण अशा याचिकांची एकत्रित सुनावणी काल मुंबई हायकोर्टामध्ये दुपारी चारच्या दरम्यान झाली. याच्यामध्ये चुकीची संच मान्यता आणि आर टी विरोधातील जो काही जी आर होता त्याच्याबाबत वन साइड सन्मान्य पोकळे साहेब, ॲडव्होकेट पोकळे साहेब यांनी जवळजवळ एक तास आर्ग्युमेंट केलं आणि त्यांचं सगळं म्हणणं हे जजेस लोकांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि त्यानंतर इतर याचिकांच्या याचिकर्त्याचे जे वकील आहेत ते याचिकर्त्यांचं वकिलांचं म्हणणं आणि शासनाची बाजू ही आज म्हणजे एकोणतीस जुलैला दुपारी तीन साडेतीन वाजता त्यांची सुनावणी होणार आहे. म्हणजे साधारण बदली हवी म्हणणारे आणि बदली नको म्हणणारे या दोन्ही कडचे म्हणणं ऐकून घेऊन त्याच्यावर निकाल अपेक्षित आहे. परंतु न्यायदेवतेचा जो काही निकाल असेल तो सर्वांना मान्य असेल. त्यामुळं आजच्या हेरिंगकडं संपूर्ण राज्यातील शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. संच बघू आज एकोणतीस तारखेला दुपारी साडे साडेतीन वाजता नेमकं न्यायालयामध्ये काय होतंय याची वेळोवेळी तुम्हाला अपडेट देण्यात येईल. अधिक माहितीसाठी आणि माझ्याशी डायरेक्ट संपर्क करण्यासाठी आपला Rahul Shinde Guruji चापडगावकर हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा.